दादा, आज पुण्यात आहात, कोर्टाचं काय नेमकं प्रकरण आहे? आज कोर्टात किती वाजता जाणार आहेत?
नाही, ते तर सगळ्यांना माहितच आहे. माननीय न्यायालयाचं तुम्हाला पण सगळ्यांनाच माहिती आहे. पण आपण सन्मान करतो ना लोकशाहीचा, न्यायदेवतेचा. नसता थोडं फोकस आलं ना तर माणूस लक्ष देत नाही. म्हणजे हे रिअल आहे. तुम्ही तुमच्या उभ्या जीवनात तर रोज बघता या गोष्टी. माणूस उलशी फोकस लागला की कोणालाच किंमत देत नाही. आपण न्यायदेवतेला खूप मानतो, त्याच्यामुळं टाळत नाही. म्हणून आजही तस त्या निमित्ताने न्यायदेवतेच्या तारीख होती, त्या तारखेला आलो.
तुम्ही स्वतः नागपूरला जाऊन आलात, शेतकऱ्यांची भेट घेतली, आता बच्चू कडू सुद्धा मुंबईत जाऊन आलेत. कसं बघता या संपूर्ण प्रकरण, या प्रकरणाकडे? आणि शिवाय आता कर्जमाफीचं आश्वासन सुद्धा या सरकारने दिलं.
नाही, आश्वासनानं नाही होणार बघा. आजची परिस्थिती इतकी भयानक आहे शेतकऱ्यांची, तुमच्या आश्वासनावर जगू शकत नाही शेतकरी. ही प्युअर फसवणूक आहे. ही शेतकऱ्यांची, गोरगरीब महाराष्ट्रातल्या जनतेची ही प्युअर फसवणूक आहे. तुम्ही आश्वासनं देताल, तुम्ही सांगणार की आम्ही शब्द देतो. आज शब्दावरती पोट भरणार नाहीये. लोकांच्या घरात लेकरांना वह्या आणि साधे पुस्तकं सुद्धा राहिलेले नाहीये. इतकी भयानक विदारक परिस्थिती शेतकऱ्याची झाली. त्यांच्या जनावरांपासून पिकापासून सगळं वाहून गेलं आणि तुम्ही शब्द देणार किंवा आश्वासन देणार याच्यावरती शेतकरी जगू शकणार नाही. फसवलं, पुन्हा एकदा शेतकऱ्यांना सरकारनं फसवलं.
30 जून 2026 ही तारीख दिली आहे दादा.
होणारच नाही भैया.
देवेंद्र फडणवीस काय म्हणाले की 30 जून 2026 पर्यंत आम्ही शिष्टमंडळासोबत तारीख ठेवली आहे, त्या तारखेपर्यंत आम्ही सरसकट कर्जमाफी करू. पण त्याला अजून 6 महिन्याचा अवधी आहे, 2 ऋतू उलटून जातील तेवढ्यात शेतकऱ्यांना मदत ही शेवटी मिळणारच नाही असं वाटतंय का तुम्हाला?
30 जून म्हणजे शेतकरी तोवर आता तुम्हाला आता त्याला संकटातून शेतकऱ्यांना बाहेर काढणं गरजेचं आहे. तुम्हाला आत्ता गरज आहे तातडीची मदतीची. म्हणजे एखाद्या पेशंटला आत्ता हॉस्पिटलला नेऊन इंजेक्शन देण्याची गरज आहे. तुम्ही म्हणताय त्याला 6 महिन्यांना नेऊ, ते जगणारच नाहीये. ही सरकारनं चालवलेली शेतकऱ्यांची 100% फसवणूक आहे आणि याचे परिणाम सरकारला भोगावे लागणार आहेत आता.
मराठवाड्यामध्ये जास्त नुकसान झालं होतं, दिवाळी आधी मदत देतो म्हणली होती. शेतकऱ्याची दिवाळी काळी झाली का? मग काय मुख्यमंत्र्यावर विश्वास ठेवायचा का नाही?
आता काय ठेवायचं आहे? आता काय विश्वास ठेवायचा? विश्वास ठेवायला की केलं काय? काय केलं? 4-4 आणि 3-3 हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर पडायले. काहींच्या खात्यावर तर नाहीच आहेत, काहीला 7,000 पडायलेत, काहींच्या तर आणखीन मिळच लागत नाही. कोणाचे खाते खराब म्हणून सांगतेत, ब्लॉक म्हणून सांगतेत. ही सरकारचे सिस्टम जाणून बुजून आहे. आणि तुम्ही 5 आणि 7 लाख लाख 2-2 लाखाचं नुकसान झालंय, तिथं 6-7 हजार रुपये द्यायला तुम्ही. त्याच्या जे पीक होतं त्याच्यातलं सरडेलं पीक काढणीलाच 10-10 हजार रुपये, 15-15 हजार रुपये शेतकऱ्यांचे गेले. ती रिअल परिस्थिती आहे. आणि तुम्ही जर त्या शेतकऱ्याच्या भावनेशी खेळणार असाल तर शेतकरी तुम्हाला सोडत नाही. अरे जून म्हणजे काय? जून कुठं आहे?
तर अहो, किती साधं उदाहरण आहे ना, एखादा पेशंट आता खूप आजारी आहे, त्याला आत्ता दवाखान्यात न्यायचं आहे, तुम्ही म्हणता त्याला 6 महिन्यांनी होतो, ते इतकं मूर्खपणाचं लक्षण सरकारमध्ये असायला नाही पाहिजे. परंतु आता याचे दुष्परिणाम भोगावे लागणार
तिकडं ज्यांनी आंदोलन केलं त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले. बच्चू कडू, तिकडे शेतकरी सगळे जे रस्त्यावर आले होते, रस्ता जाम केला म्हणून गुन्हे दाखल केले.
300 जणांना
आहे. हे ना मोगलाईपेक्षा भयंकर वागायला लागले सरकार. म्हणजे आता आमचं बी उदाहरण जर द्यायचं ठरलं ना, मुंबईहून आलेलो आता आम्ही 1.5-2 महिने झाले आंदोलनात. काही पोरांना आमच्या आत्ता नोटिसा द्यायला लागलेत, म्हणजे गुन्ह्याच्या. तुम्हाला करायचं, तुमचा इतका ऍक्टिव्ह आहे कायदा, तर तेव्हाच करायचे त्याच दिवशी, इतक्या दिवसानं का? म्हणजे काय, नुसतं सूड भावनेनं वागायचं. आम्ही म्हणतो आणि ते ऐका, नाहीतर तुमच्यावरती गुन्हे दाखल करू, तुमच्या मागे ईडी लावू, तुमच्या मागे SIT लावू, तुमच्यावर खोटे गुन्हे दाखल करू. नसतं आमच्या बाजूनं, आमच्या आमदाराच्या बाजूनं, आमच्या पक्षाच्या बाजूनं, सत्तेच्या बाजूनं राहा, बोला, नसता मग गुन्हे करून तुम्हाला मध्ये फेकणार. पहिलं असं नव्हतं. पहिलं काय होतं, विरोधाला विरोध केला ना तर ते मान्य करायचे, असं जेरीस आणत नव्हते. जाणून बुजून वैयक्तिक मॅटर काढणार, काही पण कोर्टाने करणार, खोटे गुन्हे दाखल करणार, त्याच्यावरती पोलीस पाठीमागं पाठवणार. म्हणजे ही दडपशाही म्हणजे ही मोगलाईपेक्षा भयंकर चालवलंय सध्या. आता तुमच्या म्हणण्यानुसार समजा नागपूरच्या आंदोलकांवरती गुन्हे दाखल झाले, काय केलं? नुसत्या रस्त्यालाच बसले ना, दुसरं काय केलं? आणि मग सरकार जर ऐकत नसेल शेतकऱ्यांसाठी तर रस्त्यावर नाही बसायचं तर कुठं बसायचं? एक माध्यम असतं, सरकारने आपला आवाज ऐकण्याचं एक माध्यम असतं. त्याच्यामुळं गोरगरीब लोक उठतात, शेतकरी उठतात आणि रस्त्यावरती बसतात. त्याच्यासाठी गुन्हे दाखल करायची काय गरज? त्याच्यावरती गुन्हे दाखल करायचे. अहो, तुमचा नुसता ताफा चालला तर 4-4, 5-5 घंटे ट्रॅफिक जाम राहते शहरातली, तेव्हा गुन्हे दाखल होतेत का मंत्र्यांवरती? मग तेव्हा होतेत का? म्हणजे ही भूमिका दुटप्पी. आता आमच्याकडे जर हे खेड्यात आले तर यांच्यामुळे पुरा रस्ता बंद राहतो. मग त्यावेळेस आमच्याही लोकांचं काहीतरी गडबडीचं काम असेल ना, कोणाला पेपरला जायचं असेल, कोणाला शाळेत जायचं असेल, कोणाला हॉस्पिटलला न्यायचं असेल, कोणाला तरी बँकेत जायचं असेल, कोणाला तरी शाळेवर जायचं असेल, एखाद्या शिक्षकाला जायचं असेल, एखाद्या अधिकाऱ्याला आमच्या रस्त्यावर जायचं असेल ना, त्यावेळेस हे विचार करत नाहीत ना. मग त्यांच्यावरती गुन्हे दाखल होतेत का? नाही होत. ते सुद्धा 2-2, 3-3 घंटे जाम करत. आणि एवढं कोणचं शहर ते असं की सोन्याचं उत्पादन करता लई लई हिरे माणिक मोती पिकत तिथं म्हणून लईच लॉस झाला राज्य सरकारचा किंवा महाराष्ट्रावर लईच आता खूप मोठं संकट कोसळलं. नागपूरला एखादा रस्ता अडवला म्हणजे काय हिरे माणिक मोत्याचे बंद व्यापार बंद पडले काय? का लय अमृत निघत का तिथून? म्हणून लईच लोक जगत येताना तिथून अमृत जायचं होतं ना, आता ते तुम्ही रस्ता अडवल्यामुळं सगळे देशातच जगातले लोक खूप तरफडायला लागला, असं काही आहे का?
काय यांना आता ना खरंच शेतकऱ्यांनी, माझं तर एक सांगणं आहे आजच्या प्रेसच्या माध्यमातून, सगळ्यात महत्वाचं वाक्य सरकारसाठी आणि शेतकऱ्यांसाठी, गोरगरीब शेतकऱ्यांना आपण आपला लढा लढा, कोणावर विश्वास ठेवू नका, कोणावरच. आपण आपला गरिबांना लढा, जसं मराठ्यांनी गरिबाचा लढा उभा केला आणि जिंकला ना, गोरगरीब शेतकऱ्यांनी कोणावर विश्वास ठेवू नका, आपण आपला लढा लढा आणि जिंका, तरच तुम्हाला सुखाचे दिवस दिवस येऊ शकते.
ना, फडणवीसांनी शब्द असा दिलाय की एक उच्चस्तरीय समिती स्थापन करू. समितीचा कारभार, समितीचा व्यवहार तुम्ही जवळून बघितलाय. प्रत्येक विषयात समिती तुमच्या आंदोलनाला स्थापन केली होती. ही समिती काय सकारात्मक देईल अहवाल असं वाटतंय सरकारला?
समित्या फेमित्या मान्य नाही, ते बंद करून टाका. तुम्हाला सांगितलं ना सरसकट कर्जमुक्ती द्या, काय भेद करायचा? एखाद्या मोठे त्याच्यात 10-5 असतील, त्यांचं म्हणणं आहे तेवढं आहे, मोठाले घराने ते किती असते नसून असून 200 असतील घर महाराष्ट्रात लय झाले तर 200साठी का बाकीचं वाटोळ करता का? बाकीच्यांचं वाटोळ, ती समिती बरखास्त करून टाका. ती तुम्हाला करायचं सरसकट करा, नसता शेतकऱ्यांनी यांना राज्यात फिरू देऊ नये. शेतकऱ्यांनी स्वतःच लढाई स्वतः, कोणावरच विश्वास ठेवू नये, मायावर ठेवू नये, कोणावर ठेवू नये. गोरगरीब शेतकऱ्यांनी यांच्या कुठं सभा होऊन देऊ नये, यांच्या कुठं यांना प्रचाराला येऊ देऊ नये आणि शेतकऱ्यांनी यांच्या प्रचाराला जाऊ नये आणि सभेला पण जाऊ नये. यांच्या मोकळ्या सभा पडाव, म्हणजे महाराष्ट्रातला सगळ्या जाती धर्म त्याच्यात आले. यांनी कोणीही त्यांच्या सभेला कार्यक्रमाला जाऊ नये, यांचे होऊ पण देऊ नये. सगळ्यात बेस्ट प्लॅन. आणि आपण आपली लढाई शेतातून केली तरी चालतं. शेतकऱ्यांनी कोणावरच विश्वास ठेवू नका. आणि ह्या समित्या फिमित्या ही लोकांना येड्यात काढण्याचं माध्यम आहे. शेतकरी टाकण्याचं कोणचं असेल तर ती समिती.
दादा, राज्यातले गडकिल्ले हे आपल्यासाठी प्रत्येकांसाठी आस्थेचा विषय आहे. त्या गडकिल्ल्यांवरती नरेंद्र मोदींच्या नावानं नमो पर्यटन माहिती केंद्र जे आहे ते सुरू होणार आहे. राज ठाकरेंनी त्याच्यावरती टीका केलेली आहे की सत्तेसाठी अजून किती लाचारी करणार, जर किल्ल्यांवरती अशा पद्धतीनं नमो पर्यटन माहिती केंद्र जर उभारलं त्यांच्या नावानं तर आम्ही ते फोडू. तुमच्या याला विरोध आहे का? गडकिल्ल्यांवरती कुणाच्या नावानं अशा पद्धतीनं माहिती पर्यटन केंद्र उभं राहणार किंवा पंतप्रधानांच्या नावानं?
जो किल्ला असन किंवा जे तीर्थक्षेत्र असेल किंवा कुठलं देवस्थान असेल, कुठलं संस्थान असेल, त्या संस्थानाच्या नावानं माहिती केंद्र करावं. कोणाच्या नावाने करण्याची काहीही गरज नाही. त्यांचं काम चांगलं आहे ते ठीक आहे, पण याचा अर्थ कुठल्या पर्यटनाला, देवस्थानाला, एखाद्या तीर्थक्षेत्राला त्यांचं नाव देऊन ते माहिती केंद्र उघडं करावं म्हणजे एक प्रकारे त्या देवस्थानाचा, त्या गड किल्ल्याचा अवमान आहे. त्या गडाचंच नाव द्या ना माहिती केंद्र म्हणून, किंवा त्या तीर्थक्षेत्राचं द्या ना. याला खरंच विरोध आहे. आणि माझा ना तर तुम्ही सांगितल्यामुळे आता रात्री आम्ही आल्यामुळे माहीत नाही झालं, खरं तळतळीनं सांगतो, शेतकऱ्यांचं जे 30 जून म्हणत जर असले ना ते, तर ह्यो शेतकऱ्यांना प्युअर चा उद्देश सरकारनं आणि फडणवीस साहेबांना घेतलाय. शेतकऱ्यांनी हा डाव हाणून पाडला पाहिजे. नो समिती, समिती नाही, फेमिती नाही, काय नाही, काय नाही, आश्वासन नाही. तुम्हाला करायचं तर ह्या महिन्याच्या आत सगळी कर्जमुक्ती करून शेतकऱ्याला 100% नुकसान भरपाई देऊन पीक विम्याचे सगळे पैसे द्यायचे. हे करणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांनी आंदोलन खरोखर रोज सुरू करायला पाहिजे, रोज.
विदर्भात एवढं मोठं आंदोलन झालं, मराठवाड्यात होईल का शेतकऱ्यांचं?
अरे अरे अरे, असं म्हणू नका. मराठवाडा काय आणि विदर्भ काय आणि पश्चिम महाराष्ट्र काय, आपण जर असे भाग पाडले ना तर शेतकरी सुद्धा विभागला जाईल आणि सगळे शेतकरी मेटाकुटीला येतील. आपल्याला असं करून चालणार नाही. नागपूरला उभं राहिलं तरी महाराष्ट्राने उभं राहिलं पाहिजे, विदर्भात राहिलं तरी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी उभं राहिलं पाहिजे. आंदोलन कुठेही उभं राहू द्या, पण एकच पर्याय आहे. मी हात जोडून शेतकऱ्यांना सांगतो, तुमची लढाई खरंच तुम्ही हातात घ्या, त्याच्याशिवाय तुमचं जीवन सुधारणार नाही, तुमची पिढी पुढे जाणार नाही, तुमच्या मालालाही भाव मिळणार नाही, कर्जमुक्ती होणार नाही. तुमची लढाई आणि तुमचं लढाईचं हत्यार तुम्ही हातात घ्या आणि सरकारला वठणीला आणा.
प्रदीप जो प्रश्न विचारला ना दादा, त्याच प्रश्नाला कंटिन्यू करतो. पंतप्रधानांचे त्यांना जे सांगितलं 75 वर्ष पूर्ण झाले, त्यांचा वाढदिवस सगळ्या देशभरात साजरा करायचा आहे. आता सरकारनं डाव काय, पर्यटन खातं जे आहे किंवा ते पुरातत्व खातं हे एकनाथ शिंदेकडे आहे पर्यटन खातं. त्यांचं म्हणणं असं आहे, म्हणजे त्यांच्या मंत्रिमंडळात त्यांचं म्हणणं असं आहे की शिवनेरी असेल, रायगड असेल किंवा इतर जी किल्ले आहेत महाराजांची महत्वाची, त्याच्या खाली एक पर्यटन स्थळ उभारलं जाईल, त्याला नमो पर्यटन केंद्र असं नाव दिलं जाईल. कुठल्याही पंतप्रधानांचं नाव महाराजांच्या गड किल्ल्याला देणं कितपत योग्य असं तुम्हाला वाटतं, कुणीही पंतप्रधान असो?
शिंदे साहेबांनाही सांगणं आहे आणि फडणवीस साहेबांना पण सांगणं आहे की त्यांचा 75वा वाढदिवस आहे, त्यांना खूप मनापासून सगळ्या देशाकडून शुभेच्छा आहे. त्याच्यात काही दुमत असण्यात कारण नाही. त्यांनी 100 वर्षे पण पूर्ण करावं, त्याही पेक्षा जास्त करावं, ही सगळ्यांची मनोकामना आहे, पण सगळ्यांचे आशीर्वाद पण आहे त्यांच्या पाठीशी. परंतु तीर्थक्षेत्राला, गड किल्ल्याला शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी असं कुठलंही माहिती केंद्र कोणाच्याच नावानं देऊ नये, गड किल्ल्याच्या नावानं द्यावं, म्हणजे त्या किल्ल्याची माहिती मिळत. तुम्ही शिवनेरी किल्ला आहे, तिथं जर म्हणले शिवनेरी किल्ला माहिती केंद्र, तर त्या किल्ल्याचं नाव जाईल. त्यांची प्रसिद्धी करायची गड किल्ल्याचा अवमान करून हे मात्र चांगलं नाही.
उद्या मुंबईत मोर्चा आहे, महाविकास आघाडी मनसे आहे, मतचोरी, बोगस मतदान या सगळ्या विषयावर राज्य सरकारला कुठेतरी महाविकास आघाडी मनसे कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करते का खरंच हे सगळं बोगस मतदानाचं एक मोठं रॅकेट या निमित्ताने बाहेर येतं?
असू शकतं, आपण काय तज्ञ नाही त्यातले. काय असतं कशावर उत्तर प्रश्न माहीत नसून देऊन बरोबर नाही, आणि मला ज्याच्यात माहिती मी त्याचंच उत्तर देतो कधी पण, खोटं बोलत नाही. त्यातलं आपल्याला काही मेळ नाही, काय खरं आहे का खोटं आहे आपण तज्ञ पण नाही त्यातले. असेल तर ते उघडं पडेल आणि असू बी शकतं बुवा, त्याचा काय भरोसा नाही त्यांचा, ते काही करू शकतात, लय चाबरे आहेत. हे सरकारमधले एवढे चाबरे आहेत, हे काही करू शकतात, इकडं मतदान तिकडं आणायला बसले, तिकडं मतदान तिकडं आणायला बसले, यांचा त्याबद्दल भरोसा नाही. पण काय असतं बरं का, हे लय दिवस टिकत नाही बरं. एक जुनी म्हण आहे खेड्यापाड्यात, तुम्ही लयच पाप केलं तर नियतीला ते मान्य नाही, तुम्हाला एक दिवस भोग भोगावे लागते, असं खेड्यात सहज म्हणलं जातं चालता फिरता. तसं ना तुम्ही खोटं किती दिवस करणार, उघडं पडतं. एखादा चोराने चोरी केलेला असू द्या आणि तो आपल्यात असू द्या, आपण जर म्हणलो तो अमक्या अमक्याची चोरी झाली पण सापडतच नाहीये, हे बाबा इकडं संशयानं बघितलं जात आहे आपल्याकडं 10-15 जणाकडं, असा जर एखादा आपल्यात म्हणला ना तर आपल्यातला असणारा थोडा बारीक होतो, कारण त्याच्या लक्षात येतो नेमकं आपण तर नाही पेन चोरला कोणाचा. तसं ना तुमचं लय दिवस हे झाकणारच नाही. तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी थोडे दिवस राहील आणि एक दिवस असा स्फोट होऊन जाईल की तोंड दाखा जागवा नाही राहणार.
तुम्ही दादा बोलताना तुम्ही असं म्हणालात की काही आंदोलकांना आता नोटीस यायला सुरुवात झालेली आहे. ही नोटीस कशासाठी आहे की तुम्ही असं म्हणताय की सरकार कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करतंय, जेरीस आणतंय किंवा नोटिसा देऊन. आता तुमचं हे आंदोलन झालं, त्याच्यानंतर आता दाखले मिळायला सुरुवात झाली, तर आता मग नोटिसा कसल्या? तुम्ही मागणी केलेली होती की सरसकट गुन्हे जे आहेत ते मागे घ्या, मात्र आता नोटिसा येतात ते कशासाठी?
आणि काय असतं, देवेंद्र फडणवीस साहेब एक असा माणूस आहे की एकदा गोड बोलणार, गोड बोलून दाखवणार आणि दुसऱ्या वेळेस पुन्हा डाव टाकणार. म्हणजे आपल्याला असं वाटतं की नाही नाही हे फडणवीस साहेब म्हणजे आपले जवळचे झाले, आता आपल्याला न्याय देणार आता, आणि बरोबर कमराला पाठीमागून लगेच. म्हणजे ही जी पद्धत आहे ना ही त्यांच्यासाठी खूप घातक आहे, कारण त्याला जी एक नाद लागला एका जातीचा की आमचा DNA OBCचा अमक्याचा नाही तमक्याचा नाही ना, त्याच्यामुळं बाकीचा वर्ग त्यांच्यापासून तुटत चालला सगळा. म्हणजे बाकीचे समाज सुद्धा लय मोठे आहेत त्याच्यात, ते तुटत चाललेत कारण ह्या असल्या वागणुकीमुळे. आता घेणं नाही आणि देणं नाही.